नामदार शंभूराजे देसाई यांनी आज श्री क्षेत्र ज्योतिबाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी BPNशी बोलताना ज्योतिबा डोंगरच्या प्राधिकरणापूर्वी ग्रामस्थांना विश्वासात घेऊ अशी प्रतिक्रिया दिली आहे. श्री क्षेत्र ज्योतिबा देवस्थानच्या विकासासाठी राज्य सरकार तिरुपतीच्या धर्तीवर प्राधिकरण करणार आहे. हे प्राधिकरण राबवण्यापूर्वी येथील ग्रामस्थांशी चर्चा करून त्यांच्या हरकतींचा विचार करावा अशा स्पष्ट सूचना मंत्रालयातील बैठकीवेळी मुख्य सचिवांनी दिल्या होत्या. यानंतर गेल्याच महिन्यात केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी श्री ज्योतिबा डोंगर भेटीदरम्यान पहिल्या टप्प्यासाठी 50 कोटींचा निधी मंजूर झाल्याचे सांगितले होते. मात्र या संदर्भात ज्योतिबा डोंगरवरील ग्रामस्थांशी अजूनही चर्चा झाली नाही. यामुळे ग्रामस्थांमध्ये प्राधिकरणाबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. राज्य सरकार प्राधिकरणाबाबत ग्रामस्थांना का विचारात घेत नाही असा सवाल मंत्री देसाई यांना BPNने विचारला असता त्यांनी ग्रामस्थांना विश्वासात घेतले जाणार असल्याचे सांगितले आहे.
ज्योतिबा प्राधिकरणाच्या अनुषंगानं परिसराचा जो विकास करायचा आहे त्या बाबतीत प्राथमिक चर्चा या ठिकाणी शासन स्तरावरती झालेली आहे. आता या जिल्ह्यामधले दोन माननीय मंत्री महोदय आहेत, पालकमंत्री आबिटकर साहेब आहेत आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार मुश्रीफ साहेब आहेत. त्या दोघांच्या बरोबर अधिक इतर सगळे जे लोकप्रतिनिधी आहेत जिल्ह्यामधले, आमदार, माननीय आमदार महोदय, माननीय खासदार महोदय, त्यांच्याबरोबर आणि तुम्ही म्हणताय तसं स्थानिक जे रहिवासी डोंगरावरचे आहेत, ज्योतिबा डोंगरावरचे, त्यांच्याशी देखील चर्चा या ठिकाणी करू. परंतु शेवटी ह्या मोठ्या धार्मिक स्थळाचं, दख्खनचा राजा म्हणून ज्योतिबारायाचं या ठिकाणी संपूर्ण जगभरातनं भाविक येत, देशभरातनं भाविक येत असतात, तर याचा विकास निश्चितपणे सरकार करायसाठी बांधील आहे. परंतु हा करत असताना सगळ्या लोकप्रतिनिधींना, इथल्या नागरिकांना विश्वासात घेतलं जाईल आणि त्याप्रमाणे पुढची कार्यवाही राज्य सरकार करेल.
BPNसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.